हाय गाईज, मी Rohini dhapse फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या घरी आज आणले होते कटरने. कटरने आणल्याच्या नंतर त्याला एका कढईमध्ये टाकले आणि स्वच्छ असे 2-3 वेळा धुवून घेतले. एकदम ताजे आणि फ्रेश असे कटरने आहेत. माझ्या मुलाला तर एकदम म्हणजे माझ्या हॅपीला खेळायला आवडत होते ते. आणि त्याचं त्याच्यासोबत आणलं तेव्हापासून सारखं असं खेळणं चालू होतं, मम्मा मला एकतरी खेळायला दे, मला एकतरी खेळायला दे. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतले. तो म्हणाला की मीच काढतो डिशमध्ये. मग त्यानेच त्या बाहेर काढल्या. जाऊ दे म्हटलं, त्याची खूप इच्छा आहे तर त्याला मी पाण्यामधून बाहेर काढायला सांगितल्या. आणि त्याचं खेळणं चालूच होतं, सारखं पकडणं, हातात घेणं, तिला ओढणं, असे काही काही हॅपीचे वेगवेगळे प्रकार चालूच होते. त्यानंतर परत फिश एक हातात घेतली, हॅपीचं दाखवणं वगैरे असं सुरूच होतं भाजी होईपर्यंत पूर्ण. ओढायचा, बघायचा, ठेवायचा. त्याच्यात ते जे आहेत ते त्याच्या पोटातून अंडे बाहेर आले, त्याच्यासोबत तो खेळत आहे. बघ काय आहे काय आहे असं त्याला काहीतरी वेगळं वाटत आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलं, ठेवून दिलं. 2-3 वेळा स्वच्छ धुवायचं आणि हात लावल्याच्या नंतर हॅपीनी परत मी एक वेळा धुवून घेतलं त्याला. हे पहा हॅपी कसा खेळतो, अजिबात घाबरत नाही हातात. त्यानंतर एक कढई ठेवली, टोमॅटो, मीठ, मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर त्यामध्ये धुतलेल्या अशा स्वच्छ 2-3 वेळा फिश धुतलेल्या त्या तेलामध्ये सोडून दिल्या. तेल, अद्रक, लसूण पेस्ट, टोमॅटो आणि मीठ, मिरची एवढंच टाकलं आणि त्यानंतर थोडंसं त्यांना मिक्स करून घ्यायच्या. टाकते वेळेस व्यवस्थित टाकायच्या की तेल अंगावर उडणार नाही. तर पूर्ण फिश टाकल्या आणि त्यांना असं हलवून घेतलं, कारण फिश म्हटलं की आमच्या घरात माझ्या मिस्टरांना खूपच भयानक आवडते. पूर्ण हलवून घेतल्या. असं 2-3 वेळा परतून घ्यायचं की पूर्ण मसाला त्या फिशला लागला पाहिजे. आणि त्यानंतर थोडासा मी वरतून काळा मसाला सोडला. आम्हाला जास्त काळा मसाला आवडत नाही किंवा मसाल्याचे जास्त पदार्थ आवडत नाही, त्यामुळे मी थोडासाच मसाला टाकला त्याच्यामध्ये. असं मिक्स केलं पूर्ण आणि झाकून ठेवलं. फ्राय केल्यासारखं बनवलं. याला आमच्याकडे कटरणे म्हणतात. हे पहा, झाकून ठेवल्याच्या नंतर थोड्या वेळाने भाजी अशी दिसली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडते का नक्की सांगा. याला काय म्हणतात तुमच्याकडे ते पण सांगा. Tata, bye bye.